आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
केडीएमसी विद्युत विभागाच्या ऊर्जा संवर्धन सप्ताहाला सुरुवात. महानगरपालिकेच्या विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांच्या पुढाकारानं आयोजित ऊर्जा संवर्धन सप्ताहाला सुरुवात झाली आहे. संपूर्ण देशभरात 14 डिसेंबर हा ऊर्जा संवर्धन दिन तसेच 14 ते 20 डिसेंबर दरम्यान हा ऊर्जा संवर्धन सप्ताह साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर केडीएमसी विद्युत विभागाकडून दरवर्षी ऊर्जा संवर्धन सप्ताहाचं आयोजन करण्यात येते. यंदाही केडीएमसी मुख्यालयामध्ये आयोजित कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये ऊर्जा बचतीबाबत जनजागृती करण्यात आली, ज्यामध्ये आपण सर्वजण कशा पद्धतीनं छोट्या छोट्या गोष्टींच्या माध्यमातून ऊर्जा बचत करू, ऊर्जा संवर्धनमध्ये हातभार लावू शकतो, या संदर्भात विद्युत विभागाकडून मार्गदर्शन करण्यात आले. महापालिकेच्या विद्युत विभागाकडून ज्या ऊर्जा संवर्धन सप्ताहात नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी 3 आकर्षक माहितीपत्रके तयार करण्यात आलेली आहेत.
14 डिसेंबर हा राष्ट्रीय ऊर्जा दिन म्हणून आपण साजरा करतो. तसेच 14 डिसेंबर ते 20 डिसेंबर हा राष्ट्रीय ऊर्जा दिन सप्ताह म्हणून आपण साजरा करत असतो. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे विद्युत विभागातर्फे हा सप्ताह आम्ही आयोजन केलेला आहे. या सप्ताहामार्फत आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये असलेल्या सगळ्या लोकांना जनजागृती करू इच्छितो की त्यांनी सगळ्यांनी ऊर्जा संवर्धनासाठी एक पाऊल पुढे करावं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ऊर्जेची बचत हीच ऊर्जेची निर्मिती आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंटकडे आपण जेव्हा विचार करतो तेव्हा ऊर्जेची बचत हा एक फार महत्त्वाचा घटक आहे. तसेच मी विद्युत विभागाचं कौतुकसुद्धा करू इच्छितो की त्यांनी आज एक माहिती पुस्तकाचं अनावरण केलं, ज्याच्यामध्ये संपूर्ण विद्युत विभागामार्फत जे ज्या ठिकाणी विद्युत विभागाचं काम आहे त्याची संपूर्ण माहिती त्या माहिती पुस्तकामध्ये आहे. तसेच मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी एक पाऊल ऊर्जा संवर्धनाकडे टाकावा, एक संकल्प करावा की प्रत्येकाने ऊर्जा संवर्धनासाठी एक छोटे छोटे गोष्टी केल्या पाहिजेत. धन्यवाद.
कुठल्याही सामाजिक कार्याची सुरुवात असं म्हणतात आधी घरातून करावी, तसं महापालिका स्तरावरती आपण त्यासाठी काही ऊर्जा बचतीसाठी काय कर्मचारी अधिकाऱ्यांना काही सूचना करणार?
मी सगळ्यांना आवाहन करतो, जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत त्यांनी की बाबा जेव्हाही ऑफिस सोडाल किंवा ऑफिसमधनं मीटिंगला जात असेल तर तेव्हा विजेचं असेल किंवा तुमचं पंखे असतील, AC असतील, ते बंद करूनच जावे किंवा येण्याच्या अगोदर तेव्हाच सुरू करावे. येण्याच्या अगोदर आधीपासून सुरू करून ठेवणं चुकीचं राहील. त्यामुळे सगळ्यांना म्हणेल की बाबा ऊर्जा संवर्धनासाठी जे पावलं गरजेचे आहेत त्यांनी ते उचलावीत.
नमस्कार, मी प्रशांत भागवत, कार्यकारी अभियंता विद्युत, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. दिनांक 14 डिसेंबर ते 20 डिसेंबर हा भारत देशामध्ये ऊर्जा संवर्धन सप्ताह म्हणून साजरा करण्यात येतो. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने ऊर्जा संवर्धन सप्ताह शुभारंभ आज महापालिकेच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आला होता.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपस्थित कर्मचारी यांना ऊर्जा संवर्धन म्हणजे काय, ऊर्जा संवर्धन करणं का गरजेचं आहे याबाबत माहिती देण्यात आली. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ऊर्जा संवर्धन म्हणजे जबाबदारीने विजेचा वापर करणे. आणि ऊर्जा संवर्धन करणं गरजेचं काय आहे तर आपल्या भारत देशामध्ये जी वीज निर्मिती होते ती 70% वीज निर्मिती कोळशावर आधारित आहे आणि जगाच्या पाठीवर कोळशाचं आयुष्य फक्त आता 100 वर्षे उरलेलं आहे. तर ही नैसर्गिक स्रोत, हे नैसर्गिक संसाधनं याचं जर पुढच्या पिढीसाठी जतन करायचं असेल तर ऊर्जा संवर्धनची जी जबाबदारी आहे ही प्रत्येक देशातील प्रत्येक नागरिकांनी उचलली पाहिजे. आज या ऊर्जा संवर्धन दिन शुभारंभ प्रसंगी मी सर्वजणांना नम्र विनंती करतो की त्यांनी आपल्या घरातील, सरकारी कार्यालयातील, सार्वजनिक ठिकाणी ऊर्जेचा वापर करताना जबाबदारीने वापर करावा. जेव्हा आवश्यक असेल तेव्हाच विजेचे दिवे, फॅन, AC चालू ठेवावेत. विजेचा आवश्यकता नसताना विजेचा वापर करू नये एवढी मी आपणा विनंती करतो. धन्यवाद.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.